नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिळ्या भातांपास भातापासून बनवणारी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया आपण. शेजवान राईससाठी लागणारं साहित्य बघून घेऊया आपण. हा माझ्याकडे रात्रीचा भात होता, हा मी असा रिकामा करून घेतलेला आहे, मोकळा करून घेतला आहे म्हणजे. आणि दोन अंडी, ही शिमला मिरची आहे उभी कट करून घेतली, एक कांदा उभा कट करून घेतला आहे, गाजर थोडंसं आणि ही मिरची, आणि हा शेजवान फ्राईड राईस मसाला आहे. इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस जरा मोठाच ठेवायचा आपल्याला, लोखंडाची कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे, आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. लोखंडाच्याच कढईत करायचं म्हणजे मस्त होतो. दोन चमचे मी तेल टाकून घेते. आता मी हे हे दोन अंडी यामध्ये फोडून घेते. हे अंड्याचे मस्त हलवून घेऊया. तेलामध्ये अंडी टाकायची आहे. मग आपण बाकीच्या भाज्या टाकणार आहोत. आता फक्त अंड्यासाठी लागणारं चिमटभर मीठ टाकूया. हे अंडे असं भाजत आल्यानंतर आपण ह्यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया, कांदा, गाजर, मिरची. आता हे मस्त असं भाजून घेऊया सगळं. कारण आपल्याला जे कांदा हे जास्त भाजायचा नाही आहे, थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे. भाजून घेते मी जरासं. आता हे मस्त असं भाजलेलं आहे. आपण ह्यामध्ये शेजवान फ्राईड राईसचा मसाला टाकून घेऊया. आणि लगेच भात टाकून घेऊया. तुमच्याकडे असेल तर टोमॅटो केचप सॉस वीस टाकू शकता, ते पण छान लागतात. माझ्याकडे सोया सॉस आहे, मी सोया सॉस टाकून घेते आणि विनेगर.
हे मस्त असं भाजून द्यायचं आहे आता. मी व्हिनेगर टाकते मी, थोडंसं व्हिनेगर टाकते मी. इन्स्टंट असा भात तयार होतो, चायनीज राईस. आणि असे काही बदल केले म्हणजे भात परतल्यानंतर संपून पण जातो, मुलं आवडीने खातात. हे बघा, हे परतलंय मस्त सगळं. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया, खाण्यासाठी तयार झालेला आहे. खाण्यासाठी तयार आहे आपला फ्राईड राईस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.